आता नाही ना, टोपी घालायची, थंडी वाजती, थंडी वाजते आयुष. हे धर.
आयुष, इकडे बघ, नीट कर शर्ट. हम्म चल तिकडे जाऊयात आपण, चल तिकडे जाऊया. बॉल घ्यायचा? चल बघूया बॉल. चला चला, बाबा पण आहे, चल. टोपी घाल ना आयुष, वारं लागतंय. आयुष, ए अरे खूप वारं लागतंय. हे बघ ना, त्या बाळाने पण घातलीये. घाल ना. हा घालतो का? बर.
अजून एक, अजून एक.
जय जय बाप्पा.
बाकीचा पाय बघ तिकडे घेतली बघ इथं.
काय करतोयस तू? बाप्पा करतोय? तिथं कुठं बाप्पा आहे?
देव बाप्पा चाललाय.
हा बाप्पा नाही तिथं?
तुम्ही झालं तुझ्या बाईने किती महिन्यात तर एकोणीस महिने सांगायचं.
नाही, दीड वर्ष.
बरं.